नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक वाटी रवा आणि एक बटाट्यापासून पोटभरीचा नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे की अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक वाटी रवा घेतलेला आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे. आता बटाटा आपल्याला उकळून घ्यायचा आहे. तर इथे नाश्ता बनवण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे तेल. तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि ते तेलामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, त्यानंतर दोन हिरवी मिरची कट केलेली, त्यात घालायचं आहे आपल्याला इथे अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा चिली फ्लेक्स. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. अतिशय सोपा नाश्ता आहे आणि मुलं तर अगदी आवडीने खातील आणि रोज बनवायला सांगतील, एवढा सोपा आहे. आता हे सगळं परतून घेतलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे एक वाटी रव्यासाठी सव्वा वाटी पाणी घालायचं आहे. यातच घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर घालायचं आहे कोथिंबीर. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ आणि याला एक उकळी काढून घ्यायची आहे. आता इथे उकळी आलेली आहे, यामध्ये आपल्याला रवा सोडून घ्यायचा आहे. इथे आपल्याला बारीकच रवा घ्यायचा आहे आणि छान असं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या गाठी ह्या फोडून घ्यायच्या आहे आणि मऊसूद असं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि ज्या गाठी होतात त्या सगळ्या प्लेन करून घेतलेल्या आहे, मोडून घेतलेल्या आहे. आता एका ताटामध्ये हे मिश्रण काढून आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे रव्याचं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक बटाटा उकडलेला आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चीजची वडी घेतलेली आहे, ती यामध्ये किसून घालायची आहे. मुलांना चीज खूप आवडतं म्हणून मी इथे चीज घातलेलं आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. आता हे सगळं आपल्याला मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता छान असं ह्याचा सॉफ्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता इथे मी पोळीपाट घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला हे मिश्रण घ्यायचं आणि अगदी आपल्याला याचा रोल बनवायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला एकदम लंबोळका रोल करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला छोटे छोटे असे बाईट्स कट करून घ्यायचे आहे. अगदी आपलं जे पेरा असतं ते पेरे एवढं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता ज्या वेळेस आपण कट करतो किंवा रोल बनवतो त्यावेळेस जर हाताला चिकटत असेल किंवा पोळीपाटाला चिकटत असेल तर अगदी थोडंसं इथे कॉर्नफ्लॉवर यावर भुरभुरायचं आणि म्हणजे चिकटत नाही आणि व्यवस्थित आपले हे बाईट कट होतात. अशा पद्धतीने आपण सगळे बाईट्स हे कट करून घेऊ. तर इथे सगळे बाईट्स आपण बनवून घेतलेले आहे. आता तुम्हाला जर स्टोअर करून ठेवायचे असेल तर थोडंसं कॉर्नफ्लॉवर यावरती घालायचं आणि सिपलॉक बॅग असते त्या बॅगमध्ये भरून फ्रीजरमध्ये जर ठेवलं तर तुम्ही पाहिजे तेव्हा मुलांना तळून देऊ शकता. आता आपण बाईट्स बनवूपर्यंत तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये आपण एक एक बाईट्स सोडून घेऊ आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि हलक्याशा सोनेरी रंगावर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असे खमंग तळले गेलेले आहे, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे. तर अशा पद्धतीने आपण तळायचे आहे, खूपही जास्त डार्क करायचे नाही. आता राहिलेले सुद्धा अशा पद्धतीने आपण तळून घेऊ. तर इथे आपला नाश्ता खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता कुठेही तेलामध्ये फुटत नाही किंवा तेलसुद्धा जास्त पित नाही, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असं झालेला आहे. हा नाश्ता तुम्ही असाही खाऊ शकता किंवा सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. असा नाश्ता बनवून थंड करून जर तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवला, आठ दिवस मुले आनंदाने खातील. इतका चविष्ट आणि पौष्टिक नाश्ता आहे आणि करायला एकदम सोपा आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही एक वाटी रवा आणि एक बटाट्यापासून नाश्ता जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.